मंडळी, महाराष्ट्राला अत्यंत सुंदर आणि समृद्ध असा 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे आणि या समुद्रकिनाऱ्यावर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला हे गाव म्हटलं तर आपलं मन अत्यंत प्रसन्न होऊन जातं. इतकं सुंदर असं गाव. ऐतिहासिक महत्त्व म्हटलं तर हे गाव एकेकाळी व्यापारी बंदर होतं आणि आज हे एक विना प्रदूषण असलेलं समुद्रकिनारा ही त्याची ओळख राहिलेली आहे. आपला सगळ्यांचा लाडका लिटल मास्टर क्रिकेटपटू विक्रमादित्य सुनील गावस्कर या गावचाच. अगदी कविवर्य मंगेश पाडगावकर यांचाही जन्म याच गावी झाला. आम्ही काही मित्र या ठिकाणी आलो होतो आणि इथलं वातावरण पाहून अगदी खुश झालो. मित्रांनो, आम्ही आलो आहे वेंगुर्ल्याच्या समुद्रकिनारी. आपण लांबवर पाहता ते वेंगुर्ल्याचं रेस्ट हाऊस, अगदी सुंदर ठिकाणी वसलेलं आणि हे समुद्रकाठचे नारळी पोफळीची झाडे, अगदी जंगल वाटतं आपल्याला. आणि हा आहे वेंगुर्ल्याचा झुलता पूल. इकडे कोळी बांधवांची लगबग चालू आहे, मासेमारी करण्याची तयारी, बोटी बांधण्याची तयारी, जाळी वगैरे उघडून ते सगळे पाहता कामं चाललेली आहेत कोळी बांधवांची. अतिशय सुंदर असा हा किनारा. दूर पलीकडच्या किनाऱ्याला छानपैकी डोंगर आपल्याला दिसतोय. मग मला सुचतंय हृदयनाथ मंगेशकरांचं एक सुंदर त्यांनी संगीतबद्ध केलेलं गीत. भल्या सकाला भाल झुकतय हे खाली, सोनं चमचमतय दर्याला चरतय लाली. भल्या सकाला भाल झुकतय खाली, सोनं चमचमतय दर्याला चरतय लाली. आम्ही पाण्यामंदी रापण टाकतो जाली. ला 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 ला. धन दर्याचा लुटून भरतोय डाली, रात पुनवत चांदन प्याली, जशी चांदीची मासोली झाली. रात पुनवत चांदन प्याली, जशी चांदीची मासोली झाली. माझ्या जाल्यात होऊन आली, नेतो बाजारा भरून मावरा ताजा, नेतो बाजारा भरून मावरा ताजा.
मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा. वल्हवं रे नाखवा हो वल्हवं रे रामा, वल्हवं रे नाखवा हो वल्हवं रे रामा, वल्हवं रे नाखवा हो वल्हवं रे रामा, वल्हवं रे नाखवा हो वल्हवं रे रामा. तर येताय ना? येवा, वेंगुर्ला आपलाच आसा. या तर.